नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीची कथा ऐकूया. माघ शुद्ध सप्तमीला महासप्तमी किंवा रथसप्तमी म्हणतात. या दिवशी पूजा करून सूर्याला पायसचा नैवेद्य दाखवतात. सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतात. त्यांच्या रथाला सप्त अश्व असतात. हे अश्व म्हणजे सप्तरंग, सप्तवार, सप्तछंद आहेत. वर्षभर सूर्यनारायणाचे व्रत करून अखेरीस रथाचे दान केले असता महासप्तमी. मस्तकावर बोरीची किंवा रुईची प्रत्येकी सात पाने धारण करून उपासना केली असता माघ सप्तमी. मस्तकावर दीप धारण करून उपासना केली असता अचला सप्तमी इत्यादी वेगवेगळ्या प्रकारे हे व्रत करता येतं. या दिवशीचे स्नान हेच विख्यात माघ स्नान आहे. सर्व रोगातून व पाशातून मुक्तता आणि सौभाग्य, पुत्र, धन इत्यादींची प्राप्ती हे या व्रताचं फळ आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने स्त्रिया हे व्रत करतात. षष्टीला एक भुक्त राहून किंवा संपूर्ण दिवस उपवास करून व्रताचा संकल्प केला जातो. सप्तमीला सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यप्रतिमेची पूजा तसेच पाटावर चंदनाने रथ काढला जातो. त्यासाठी दुधाच्या खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. दूध उतू जाऊ देणे हे या व्रताचं स्वरूप आहे. त्याचप्रमाणे सप्तधान्ये, सात रुईची पाने, सात बोरे सूर्याला वाहतात, अष्टांग अर्घ्य देतात, ब्राह्मण भोजन घालतात. अशा पद्धतीने रथसप्तमी साजरी केली जाते आणि सूर्यनारायणाची कथा सुद्धा या दिवशी ऐकली जाते. सुरुवातीच्या काळात ही कथा ऐकण्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे ही कथा रथसप्तमीच्या दिवशी तसेच पौष महिन्यात, श्रावण महिन्यात, रविवारी आवर्जून ऐकावी. तर कथेला प्रारंभ करूया. ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होते, त्यात आपला एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य फुलं, दुर्वा, समिधा आणण्यासाठी रानात जात असे. तिथे देवकन्या, नागकन्या वसा वसत. काय ग बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा, असं ब्राह्मणानं विचारलं. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही, असं ब्राह्मणानं उत्तर दिलं. तेव्हा त्या कन्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, त्याच्या पहिल्या आदित्यवारी मुकाट्यानं उठावं, सुचीळ वस्त्रासह स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, नागवेलीच्या पानावर रक्तचंदनानं रानुबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू काढावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पान फूल वाहावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा.
सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, माघा सप्तमीस पूर्ण करावं. संपूर्णास काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकढे तूप मेहून जेवू सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोडगळसरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला तसा त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणास बोलावू धाडलं. जाते वेळेस ब्राह्मण भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं की भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या इथं द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल. दासी करत नाही, बटकी करत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशराचा महिना आला. ब्राह्मणानं लग्न करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी ब्राह्मण समाचाराला निघाला. राजाच्या घरी आला. लेकीनं बसावयास पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा गूळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गूळ खात नाही, पाणी पित नाही, आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तिथून तसाच निघाला. प्रधानाच्या घरी आला. तिनं पाहिलं आपले वडील आले आहे. तसं तिनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही, आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीला सहा मोती आणली, तीन वडिलांच्या हाती दिली, तीन आपण घेतली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. तिने चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी गेले. बायकोनं विचारलं, मुलींचा समाचार कसा काय आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यानं पिडली, दुःखानं व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या मुलांना सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या रविवारी मुलगा उठला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. राणीस जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. तो कसा आला आहे, काय आला आहे, फाटके नेसला आहे, तुटके पांघरले आहे, तळ्याच्या पाळीला उभा आहे, परसदारानं घेऊन या.
परसदारानं घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेवूखाऊ घातलं, कोहळा पोखरला, होना मोहरा भरल्या. बाबा ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा. वाटेनं आपला जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं तिथे आला. हातचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? दैवे दिलं, कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढे उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं, पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदित्यवारी म्हणजे रविवारी दुसरा मुलगा तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. राणीला माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं, काठी पोखरून होना मोहरांनी भरून दिली. बाबा ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झाली गोष्ट आईला सांगितली. दैवे दिलं, कर्मानं नेलं. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या राणीनं न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवूखाऊ घातलं, नारळ पोखरून होना मोहरांनी भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं बुडालं. चौथ्या रविवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेलं, न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेवूखाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आले. हातची शिदोरी घेऊन गेले. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं ते सारं नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप घेऊन तिच्या बहिणीस सांगितला. बहिणीनं तिला परसदारानं घरी नेली, न्हाऊ माखू घातली, पाटव नेसायला दिला. प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी सांगू लागली. काय वसा वसतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी, पापिनी, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजा राजानं बोलावू पाठवलं. मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले, पखर आले. मला रे पापिनीला छत्र कोठली, चामरं कोठली, पाईक कोठले, पखर कोठले? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला. राजा आला तशी घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेनं जाऊ लागली. तो पहिल्या मजलेत स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाका रे पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा.
उपाशी नाही तापाशी नाही, वाटेनं एक मोळी विक्या जातो आहे. त्याला म्हणावं आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणीनं घेऊन त्याला तीन दिली आणि आपण आपल्या हातात तीन ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली, चित्तभावाने त्याने ती ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढे दुसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही तापाशी नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेनं बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो राणीनं सहा मोते घेऊन तीन आपल्या हातात ठेवली, तीन माळ्याला दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली, ती माळ्यानं चित्तभावाने ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी लागलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ तर वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. राणीनं त्याला वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही तापाशी नाही, एक म्हातारी होती. तिचा एक मुलगा वनात गेला होता, एका डोहात बुडाला होता, एका सर्पानं खाल्ला होता. त्यामुळे चिंता करीत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडते आहे. बर, येते. मग ती राणीकडे गेली. राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिनं ती चित्तभावाने ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पानं खाल्ला होता तो जिवंत झाला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ तर वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने तिला वसा सांगितला. पुढे चौथे मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. इतक्यात तिला कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही तापाशी नाही, पण काना डोळा मासाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताना केला. सहा मोते होती, तीन मोते त्याच्या पोटावर ठेवली, तीन मोते आपण हातात घेतली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली, ती त्यानं ऐकली. त्याला हातपाय आले, दिव्य देह झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ तर वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली, स्वयंपाक केला.
सूर्यनारायण जेवायला घरी आले. साती दरवाजे उघडले. लोह घंगाळे पाणी तापवले. षड्रस पक्वान्ने जेवावयास केली. सूर्यनारायण जेवायला बसले. त्यांना पहिल्या घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोणा पापिणीचा केस आहे. राजाच्या राणीला बारा वर्षे दारिद्र्य आलं होतं. तिनं आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीवरून टाकून दे, वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, म्हातारीला, काना डोळा, मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.